आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आगरी स्टाईलमध्ये चटपटीत सुकट आणि भाकरी. अगदी झटपट आणि जबरदस्त अशी रेसिपी होते. तोंडी लावण्यासाठी एक चांगलं ऑप्शन आहे. मग चला तर आज आपण करूया सुकट आणि भाकरी. आज आपण करणार आहोत सुकट भाकरी. भाकरीची रेसिपी आम्ही ऑलरेडी केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. आणि जर तुम्हाला पुन्हा एकदा भाकरीची रेसिपी पाहायची असेल तर प्लीज आम्हाला तसं कमेंट करून सांगा. आता आपण सुकटमध्ये काय घेतले बघा, आपण घेतले कर्दी घेतले, स्वच्छ करून घेतलेले आहे. हे बघा, डोक्याकडचा भाग वगैरे, शेपूट आणि जे हे असतं ना खाली, ते पण सगळं साफ करून स्वच्छ पाण्यात एक चार पाच वेळा आपण धुवून घेतलेली आहे. हां, त्यानंतर आपण मसाले घेतलेत. मसाल्यामध्ये आपण आगरी मसाला आणि हळद वापरणार आहोत. त्याच्या बाजूला आहे तेल, नंतर आपण घेतलंय मीठ, नंतर आपण इथे घेतलेली आहे बटाटी. बटाटी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, काप करून घेतलेले आहेत. हा, त्यानंतर आपण इथे कांदे घेतलेले आहेत, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, इथे घेतलेला आहे टोमॅटो एक अख्खं त्या आणि कोकम. कोकमच्या ऐवजी तुम्हाला जे तुमच्याकडे आमसूल असेल ते तुम्ही यूज केलं तरीसुद्धा चालेल. चला आता आपण पटकन कृती पाहूया. आपण आता कढईत ठेवले आणि आता आपण गॅस पेटवून घेऊया. आपली कढई जरा दोन तीन मिनिटं गरम होऊ दे. आता आपण घालूया तेल. तेल गरम होऊ दे. चला आता ना आपण कांदा घालूया. कांदा ना आपला चांगला शिजू दे, असा ब्राऊन होईस तोपर्यंत चांगला आकसला पाहिजे तो, असा आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. झाकण काढून बघूया. कांदा ना आपला शिजलाय. आता आपण त्यात टोमॅटो घालूया.
आता टोमॅटो पण ना आपला जरा पाच मिनिटं शिजू दे, आपण झाकण मारून ठेवूया. तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो आणि कांदा शिजलाय. आता ना आपण त्यात घालूया मसाला. तर सर्वात आधी आपण घातलाय आगरी मसाला, त्यानंतर आपण घालतोय हळद. आता हे छान परतवून घेऊया. आता ना आपण यात ना मिरच्या घालणार आहोत. एक दोन मिरच्या घेतल्या आहेत. जर तुम्हाला नको असेल ना तर तुम्ही स्किप करा मिरच्या. सगळा मसाला मस्तपैकी एकजीव झालेला आहे. आता आपण त्यात घालूया करदी. ही सुकी करदी घेतली आपण आणि बटाटे. त्याच सोबत आपण घालूया चवीपुरतं मीठ. आता हे छान एकजीव करून घ्या. आता आपण काय करायचंय, आपण ना मंद आचेवर हे वाफेवर शिजवायचं आहे. हां, वरती झाकण द्यायचं आणि हे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. एक दहा मिनिटानंतर ना मी तुम्हाला पुन्हा दाखवते. बघा आपली सुकट ना मस्तपैकी रेडी झालेली आहे. हम्म आता आपल्याला काय करायचंय, त्यात घालायचंय कोकम. हे मिक्स करायचं आणि पुन्हा झाकण मारून दोन मिनिटं ठेवायची आहे. आपली झालेलीच आहे डिश. फक्त दोन मिनिटं ठेवून आपण गॅस बंद करून घ्यायची आहे. पाहिलं मित्रांनो, आपली चमचमीत अशी सुकट आणि भाकरी तयार झालेली आहे. काय दिसते की नाही एकदम टेम्पटिंग. लागली असेल की नाही भूक तुम्हाला, मग या सगळे जेवायला, कारण आपल्या सुकट आणि भाकरीची तोडच नाहीये कशाला. मग तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला कळवा तुम्हाला आमच्या रेसिपीज कशा वाटतात ते. आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा की जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओज सर्वप्रथम मिळतील. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.